नमस्कार मित्रांनो, पारू अकरा डिसेंबर भागामध्ये आदित्य पारूला खूप विचारण्याचा प्रयत्न करतो. पारू म्हणते, मालक सर माणूस बदलतो, तोंडावर एक आणि मागं एक. आदित्य म्हणतो, काय गं, मी तोंडावर काय वागलो आणि मागे काय वागलो? ती म्हणते, तुम्हीच विचार करा. तो म्हणतो, अगं मला कळत नाही म्हणून मी तुला विचारतो. पारू म्हणते, नीट विचार करा म्हणजे आठवल. श्रीकांत म्हणतो, आईल्या मुलं व्यवस्थित चालले, आता देवाचं दर्शन घेतायत. आईल्या म्हणते, खरंच मुलं एकटी गेली तरी किती काळजी वाटते ना. श्रीकांत म्हणतो, तू तर म्हणत होती त्यांचं त्यांचं बघू द्यायचं, ते आता मोठी झालीत. ती म्हणते, काय रे श्रीकांत, आईचं मन आहे. तो म्हणतो, नक्की आईचंच ना? आता आईला हसायला लागते. तेवढ्यात दामिनी येते आणि म्हणते, वहिनी. श्रीकांत म्हणतो, दामिनी तुला दिसत नाही का, आम्ही महत्त्वाचं बोलतोय. दामिनी म्हणते, सॉरी, बोला बोला. तो म्हणतो, आईल्या मला खरं खरं सांग, तू त्यांच्याबरोबर का नाही गेली? आईल्या म्हणते, नाही रे असंच. श्रीकांत म्हणतो, आईल्या मी तुला ओळखतो, तू मुलांना एकटं कधीच पाठवणार नाही, तुझ्या मनात तरी काय आहे? आईल्या म्हणते, अरे तीर्थयात्रेवरून गुरुजी आलेत म्हणून त्यांना घरी बोलवलंय. त्यांना अनुष्का आणि आदित्यची पत्रिका दाखवते आणि ते काय म्हणतात त्यावर लग्न ठरूया, उगाचच लग्नामध्ये काही विघ्न नको. दामिनी म्हणते, वहिनी पण अनुष्काची पत्रिका? आईल्या म्हणते, तिची मामी घेऊन येते. काय नाही श्रीकांत, गुरुजी म्हणाले होते आदित्यची जी बायको येणार त्याच्यासाठी ती खूप भाग्याची असणार. दामिनी हळूच म्हणते, माझी भाची आली असती ना, आदित्यचं भाग्यच उजळलं असतं. मंदिरासमोर अनुष्का बोलत असते. तेवढ्यात पारू आणि आदित्याला लपून बघणारा माणूस तिच्यासमोर येतो. ती त्याला म्हणते, मूर्ख आहेस का, इथे का आलास? तुला जे काम दिलं होतं ते केलं का? तो म्हणतो, मॅडम इथं खूप वर्दळ आहे, इथं आदित्याला संपवणं खूप अवघड आहे. अनुष्का म्हणते, इथे संपवायचंच नाही आहे, आज आम्ही फार्म हाऊसवर जाणार, जे काय काम करायचं ना ते रात्री. उद्याचा सूर्य आदित्य बघता कामा नये, आज रात्रीच आदित्याला संपवायचा. आणि हो, माझ्यावर पण वार कर आणि लक्षात ठेव, तोंडावर अजिबात करायचं नाही, हाताला एखादा कट दिला तरी चालेल. आणि मध्ये कुणी आलं तर लक्षात आलं ना? तो हसून म्हणतो, हो. ती ती मध्ये येणारा संपला पाहिजे. तो म्हणतो, मॅडम काळजीच करू नका, आज तुमचं काम होणार. तो माणूस जातो, पण झाडामागे पारू उभी असते. ती आता बाहेर येते. अनुष्काच्या पायाखालची जमीनच सरकते. पारू जवळ येते आणि म्हणते, अनुष्का मॅडम काय चाललंय? अनुष्का म्हणते, कुठे काय, काय गं पारू? रागात असणारा पारूचा चेहरा एकदम बदलतो. ती म्हणते, नाही म्हणजे देवाचं दर्शन घेतलं का? अनुष्का म्हणते, हो घेतलं. पारू विचारते, अनुष्का मॅडम तुमची देवावर श्रद्धा आहे का? अनुष्का म्हणते, श्रद्धा आहे, अंधश्रद्धा नाही. पारू म्हणते, देवावर माझ्या दिव्याची लय श्रद्धा आहे आणि तुम्हाला माहिती आहे ते इथे येतात आणि अभिषेक घालतात. मी काय म्हणते अनुष्का मॅडम, तुम्ही घाला ना अभिषेक. अनुष्का म्हणते, अभिषेक नको पारू. ती म्हणते, अहो दिव्याला लय बरं वाटल आणि तुमचा संसार सुखाचा होईल.
आता पारू जास्तच आग्रह करते. अनुष्का म्हणते ठीक आहे. पारू म्हणते चला माझ्या मागं. त्या दोघी जातात. पारू म्हणते मावशी एक मडकं द्या ना, पैसे नंतर देत्या. ते अनुष्काला म्हणते हे घ्या मडकं. अनुष्का म्हणते याचं काय करू मी? पारू म्हणते मागच्या बाजूला हापशा आहे, त्याचं पाणी ह्या मडक्यात आणायचं आणि देवाला अभिषेक करायचा, इथली अशीच प्रथा आहे. अनुष्का म्हणते हापशा मला नाही येत. ती म्हणते अहो लय सोपं आहे, फक्त हापसायचा, जा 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 आणा आणा आणा. पारू अजून बोलायला लागते. अनुष्का म्हणते अगं करते ना आता, किती बोलती. ती आता निघून जाते. मडक्यावाली म्हणते ताई अहो त्या हापशाला पाणीच नाही आहे. पारू म्हणते माहिती आहे मला, पण येईल आज पाणी. मारुती कपाटातले पैसे काढतो आणि म्हणतो हे वीसच हजार आहे, अजून कुठून आणायचे? मला तर पारूच्या लग्नाला पण पैसे लागणार. बायकोच्या फोटोकडे बघत म्हणतो मी पारूसाठी काहीच नाही करू शकत. हे चोरून प्रिया आणि प्रीतम ऐकत असतात. ते आत जातात. प्रीतम म्हणतो मामा काय झालं? मारुती म्हणतो काहीच नाही. तो म्हणतो मी उगाचच मामा म्हणत नाही, तुम्हाला खरंच मामा समजतो, त्या नात्याने तुम्हाला सांगू शकता. प्रिया म्हणते मामा मी तुम्हाला असं कधीच पाहिलं नाही. ते दोघं खूप विचारतात पण मारुती काही सांगत नाही. प्रीतम म्हणतो ठीक आहे, तुम्ही काळजी घ्या आणि आराम करा. आता अनुष्का जात असते आणि आदित्य फोनवर बोलत असतो. तो अनुष्काला बघतो आणि फोन बंद करतो आणि म्हणतो निघायचं? अनुष्का मडकं दाखवते. तो म्हणतो याचं काय करायचं? ती म्हणते अभिषेक. तो म्हणतो अनुष्का दर्शन घेतलं ना, आणि तसं पण आपल्या प्लॅनमध्ये नव्हतं, आपण नेक्स्ट टाईम येऊया. अनुष्का म्हणते अहिल्या मॅडम इथे नेहमी अभिषेक करतात. आदित्य म्हणतो तुला कसं माहिती? ती जराशी गोंधळते. नंतर म्हणते इथे एक जण जात होता त्यांनी सांगितलं. आदित्य म्हणतो तसं पण बाबांनी सांगितलं अभिषेक घाला. ठीक आहे चल, पण याचं काय करायचं? ती ती चल सांगते. दोघं आता हापशाजवळ जातात. अनुष्का नळाखाली मडकं ठेवते आणि म्हणते आदित्य हे हापस ना. आदित्य जातो आणि हापसायला लागतो. पारू हळूच येते आणि झाडाजवळ दगडावर बसते आणि दोघांची मजा बघत असते. आदित्य म्हणतो अनुष्का आलं का पाणी? ती म्हणते नाही आदित्य, पण तो अगदी बरोबर करतो, कर कर कर. आता आदित्य हापसून हापसून थकून जातो. शेवटी कोट काढतो. शेजारी एक माणूस गवत काढत असतो. तो त्या दोघांना बघतो आणि हसायला लागतो. आदित्य म्हणतो अनुष्का राहू दे, पाणी नाही येत. ती म्हणते प्लीज आदित्य, अरे तू बरोबर करतो, येईल पाणी. आता आदित्य पारूकडे बघतो. पारू म्हणते आदित्य सर बरोबर करताय तुम्ही, हापसा हापसा. आदित्य म्हणतो ठीक आहे, पण तो गवत काढणार माणूस पुन्हा हसायला लागतो. आदित्य विचारतो काय झालं, तुम्ही का हसताय? अनुष्का आणि तो त्या माणसाकडे बघत असतो. तेवढ्यात पारू येते आणि बाटलीतलं पाणी त्या मडक्यात टाकते आणि म्हणते आदित्य सर पाणी आलं पाणी आलं, हे बघा. अनुष्का मडक्यात डोकते आणि म्हणते आदित्य अरे पाणी आलं, चल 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 आता अभिषेक घालूया. त्या दोघी निघून जातात. आदित्य म्हणतो मी एवढ्या वेळा हापसलं, पाणी नाही आलं आणि अचानक.
तो माणूस जवळ येतो आणि म्हणतो, अहो कित्येक वर्ष झालं ह्या हापशाला पाणीच नाही आहे. मला एक सांगा, तुमचं तुमच्या बायकोशी भांडण झालं का? आदित्य म्हणतो, बायको? पण माझं तर लग्नच नाही झालं. तो म्हणतो, साहेब तुमच्या बायकोने तुम्हाला धडा शिकवला. तुम्हाला माहिती आहे का, माझ्या बायकोशी माझं भांडण झालं, तिने पण मला एकदा असंच केलं. ह्या बायका बोलत नाही पण बरोबर नवऱ्याची जिरवतात. आदित्य म्हणतो, पारू? पण पारू माझ्याशी असं करेल असं मला नाही वाटत. तर तुम्हाला काय वाटतं, त्या माणसाने बायको म्हणून पारूचं तर नावच नाही घेतलं, तरी आदित्य पारू कसा बोलला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.